चुकी झाली भाऊ. माफ करा भाऊ. चुकी झाली माझ्याकडून.
अरे तुमच्यासारख्या नालायकांमुळं मुलींना त्रास आहे या सगळ्या गोष्टी. लाज वाटते का तुला या गोष्टी करायला?
माझं प्रेम प्रकरण होतं. त्यांनी मला लग्नाचं आश्वासन दाखवून मला फसवलं आहे. त्यांनी माझे नको त्या अवस्थेमध्ये फोटो काढले, माझ्याकडून पैसे घेतले. आता मला तो ब्लॅकमेल करतो. मी गणेशदादा यांना मी कॉल केला. गणेशदादांनी मला खूप म्हणजे खूप मदत केली.
फिर मार नहीं खाएगा तू? हम्म?
काय रे बाबा, काय केलं तू?
भाऊ, माझ्याकडून चुकी झाली. मी इथून पुढे असं
पण तू त्या ताईचे व्हिडिओ व्हायरल करणार होता का?
नाही भाऊ, माझ्याकडून चुकी झाली.
हा,
मला मला एक वेळ माफ करा तुम्ही.
तू त्या ताईला व्हिडिओ कुठे आहेत? तिचे फोटो कुठे आहेत?
मी तुमच्या पुढं डिलीट करतो सगळे व्हिडिओ.
तू का तिला ढोस दिला? तू काय तिचे कसले फोटो आहेत बघू?
चुकी झाली भाऊ, मी डिलीट करतो सगळे फोटो.
तू का काढले होते? तिला ब्लॅकमेल करायला काढले होते का?
चुकी झाली माझ्याकडून.
अरे तुमच्यासारख्या नालायकांमुळं मुलींना त्रास आहे या सगळ्या गोष्टी. लाज वाटते का तुला या गोष्टी करायला?
चुकी झाली भाऊ, माफ करा भाऊ.
कर डिलीट, सगळे डिलीट कर.
हा, करतो तुमचं.
एवढे फोटो ठेवले होते. अरे लाज वाटली पाहिजे.
आपण डिलीट करा.
धंदा आहे का काय तुमचा बेंचोत?
चुकी चुकी झाली भाऊ,
मग आमच्या बहिणींना काय बी झालं ना तर हा गणेश भोकरे इथं जिवंत आहे. असले छपरी काम करू नका, सोडणार नाही भेंचोत.
मला माफ करा.
Yeah.